प्रत्येक माणसाला, कुटुंबाला कुळदेव आणि कुळदेवी असते. ह्या कुळदेवताच्या उपासनेने माणसाच्या जीवनातले सगळे दुःख नष्ट होतात. पण बऱ्याच मंडळींना आपलं कुळदैवत माहीत नसतं. अशा मंडळींनी पौर्णिमेपासून पुढे सात दिवस करायचा उपाय तो म्हणजे एक नारळ शेंडी देवासमोर करून ठेवावा आणि त्याचा जो टणक भाग आहे त्याच्यावर एक छोटा भीमसेनी कापराचा तुकडा जाळावा आणि तो जळेपर्यंत हात जोडून आपल्या अज्ञात कुलदेवतेला प्रार्थना करावी की कुठल्या ना कुठल्या तरी माध्यमातून तुझं स्वरूप तू आम्हाला दाखव. सातव्या दिवशी हवं तर हा नारळ तुम्ही कोणत्याही मंदिरातही नेऊन देऊ शकता. मग या सात दिवसामध्ये एकतर तुम्हाला स्वप्न संकेत मिळेल किंवा कुलदेवतेकडून काही ना काही असे सिमटम्स मिळतील, कोणी तुम्हाला प्रसाद आणून देईल किंवा असं काही पाहण्यात वारंवार येईल की ज्यामुळं तुमची देवता कोणती आहे हे तुम्हाला कळण्यास मदत मिळेल. आणि जर या सात दिवसामध्ये अशा प्रकारचे संकेत तुम्हाला मिळाले नाहीत तर आपण जे आपली साडेतीन शक्तिपीठं आहेत त्यांना वारंवार जाणं, त्यांचा मान ठेवणं, त्यांना वस्त्र देणं, त्याचबरोबर खंडोबा, ज्योतिबा यांच्या यात्रा वर्षातनं एकदा, किमान दोन वर्षातनं एकदा तरी कराव्यात.